नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
हे अलगुन फाल्गुन शिमगान होली, शिमग्याचा उडतय गुलाल. अरे अलगुन फाल्गुन शिमगान होली, शिमग्याचा उडतय गुलाल. हे पोरी तुझं गुलाबी झैलन गाल, हे पोरी तुझं गुलाबी झैलन गाल, हे पोरी तुझं गुलाबी झैलन गाल, हे पोरी तुझं गुलाबी झैलन गाल.
रामराम मंडळी, Aawaz Maharashtracha ह्या वेब न्यूज चॅनलमध्ये मी संदेश भोईर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आगरी कोळी समाज हा समाज खूप देवभोळा समाज आहे, खूप भोळा समाज आहे. ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये सणासुदीची संस्कृती टिकवली ती फक्त आगरी आणि कोळ्यांनीच. आगरी कोळी म्हणजे देवभोळा. अँग्री, अँग्री इंग्रजीतला अँग्री म्हणजेच आगरी. जसा रागीट असतो, तापड असतो, तसाच तो मनाने खूप भोळा असतो. जशी तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये म्हणतात की भले तरी कासेची देऊ लंगोटी, नाटाळ्याच्या माती हाणू काठी, असा हा आपला आगरी बांधव आहे. चला तर मग आज आपण जाणार आहोत आपला हा आगरी आणि कोळी शिमगा कसा असतो हा आपण आपल्या रसिकांना दाखवणार आहोत. चला तर आपण जाऊ कोळीवाड्यात आणि आगरी पाड्यात.
झांजुराचे हौलाई झांजुराचे हौलबाई मेरी ये गो लामे गो झांजुराचे हौलाई झांजुराचे हौलबाई मेरी ये गो. लाले गो झांजुराचे हौलाई झांजुराचे हौलबाई मेरी ये गो. लाले गो झांजुराचे हौलाई झांजुराचे हौलबाई मेरी ये गो. मैयाचा तुले रागो हौलाई तुले रागो पूर तुझे तेरी ये गो. मैयाचा तुले रागो हौलाई तुले रागो पूर तुझे तेरी ये गो. मैयाचा डुले रागो हौलाई डुले रागो पोर तुझे मेरी ये गो. मैयाचा डुले रागो हौलाई डुले रागो पोर तुझे तेरी ये गो.
हे रामनाथ दादूस, हे नरेश दादूस, हे सत्यवान दादूस, हे रजनीबाई, चल चल रंजिताबाई, चल चल, ये ये लवकर जाऊ आपण कोळीवाड्यात. या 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 या.
अरे बाबा काय झालाय?
अरे आपल्याला आगरी कोलीवर जावाचा शिमगा बघायला.
अरे मग आम्ही त्याची तयारी करून आले आहो.
काय बोलता? अरे वा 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 वा,
हे बघ रंजिताबाई बघ कशी
कशी नटून तटून चाललंय.
शिंगारले बघ कशी नटले ती.
वा वा वा. हा मंडळी, आगरी कोली समाज ह्यो एकूच आहे. त्यांचा व्यवहार, त्यांचा व्यवसाय, त्यांचं खाणं पिणं, खाद्य संस्कृती, हे सगळे देवदेवता, हे सगळे एकच आहे. तर हेच एकोपा दाखवायचा प्रयत्न आम्ही या गाण्याशी करणार आहोत. तर सत्यवान दादूस, ते कंचं गाणं आहे तू बोल ना जरा.
बोलू का? हा दादा बोल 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 दादा.
बोल बोल
देवाची कृपा आम्हावर,
आमावर कोल्यांना पोचतय समिंदर, देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोचतय समिंदर, जगताव आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतय समिंदर.
देन देवान दिलं ना आम्हाला कौर,
पीक दर्याच
रेती मीठ आणि मावर, अशी आमची शेती बर, कोल्यांना पोचतय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतय समिंदर.
आग्रांजेलो गो डोंगरांजेलो गो, आग्रांजेलो गो डोंगरांजेलो गो, पायन काटा पायन काटा माझे भरला गो,
पायन काटा पायन काटा माझे भरला गो.
बापास परी माझी सासूस बरी गो सासरास बरा, बापास परीस माझा सासराच बरा गो सासरा बरा, कोरेन भरून मना हे तन गो, आग्रांजेलो गो डोंगरांजेलो गो, पायन काटा पायन काटा माझे भरल्या.
मंडळी, मी कवशी तुम्हाला बोललो का आगरी कोली संस्कृती एक आहे आणि ती एक आहे याचा हे गाण्यामध्ये पण आपल्याला समजतंय की कोल्यांचं गाणं ना आगऱ्यांचं गाणं हे दोन्ही कशी मिक्स आण, कशी एक आण हे दाखवायचा आम्ही प्रयत्न केला. आता दादूस आपण आलो कोणाला? शिमग्याला.
हा अरे मग शिमग्याच्या फक्का बोलल्या पाहिजे का नको?
शिमग्याला आलो. मग मग बोला बोला का भाका बोला.
बोला बोला बोला. अरे बोला ना.
घेतल्याशिवाय जाईना.
मिरचीचा साबू अंगाला लावू, खोता रे खोता करू नको बाता, अरे नाही तर खायचे ढोंगणावर लाता.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा,
आमचे दाराशी
हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. सण शिमग्याचा आयलाय यो आमचे गावात, दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
आर माझ्या हौलूचे पाटला बसलस कंचे बाजूला.
अरे माझ्या हावलीचे पाटला बसलास कंचे बाजूला.
घरान बसूनची काय र करतो हान मला राशी बेवरा.
दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. साधा शिमग्याचा आला वाय, शिमग्याचा आला,
सण शिमग्याचा आला गो, शिमग्याचा आला.
उचला हावले भोवती नाचाला, हावले भोवती नाचा,
चला हावली भोवती नाचाला, हावली भोवती नाचाला.
गगन शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला,
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
रे रामा शिमग्यान चांद देखिला, रे रामा शिमग्यान चांद देखिला,
रे रामा शिमग्यान चांद देखिला, रे रामा शिमग्यान चांद देखिला.
रे रामा हावलीचे नगरी गेला, रे दादा हावलीचे नगरी गेला,
रे दादा हावलीचे नगरी गेला, रे दादा हावलीचे नगरी गेला.
रे रामा शिमग्यान चांद देखिला, रे रामा शिमग्यान चांद देखिला,
रे रामा शिमग्यान चांद देखिला, रे रामा शिमग्यान चांद देखिला.
अरे बाबांनो, हे आपण सगळी शिमग्याची गाणी गावतो खरा, पण पहिल्याची गाणी माहिती आहेत का?
हा.
नाही बाबा.
कशी होती कशी होती?
अरे पहिल्यांची हाऊल. अरे आम्ही बारक बारक होतो ना तेव्हा कोणची खाट नाही ठेवली, कोणचा कुऱ्या नाही ठेवल्या, सगळ्या हावलीन झाला तो.
ना कोणचा कोंबडा नाही ठेवला.
अरे जाम मजा केली. अरे तेव्हा आम्ही बारक बारक होतो ना तेव्हा आम्ही घरान त्या धुलवर धूल न्यावाचो, याची हवलीची सगळीची राख न्यावाचो ना, सगळ्या अंगाला फासाचो ना जातो.
राग.
सीता सीताराम बुवाजीचा हाय काम, राम लक्ष्मण देवडो, पैसा नाही देवडो, धागाला देवडो,
हा वा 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 वा.
ऐसा आम्ही बोलायचो ना. ते बायका पोरी तेव्हा गाणी बोलायला जायचो. बाय ते तुम्ही नाही काय बारके होते असताना गाणी बोलायचो, जायफळ टेंगला तो बोल.
नारळ घेऊन जावं तो.
हा
हा,
हा
बोल.
जायफळ टेंगता उंगवला दवना, दवना नाही तर दवण्याची कारी.
जायफळ टेंगता उंगवला दवना नाही दवण्याची कारी घनसोली गाव है दर्या किनारे, घनसोली गाव है दर्या किनारे, जायफळ टेंगता उंगवला दवना.
दर्या किनारी घनसोली गाव आहे दर्या किनारी. दवना नाही तर दवण्याची कारी, घनसोली गाव आहे दर्या किनारी.
दवण्याची कारी ए घनसोली गाव हाय दर्या किनारी.
हा अरे तवा चांदण्यांचे उजेरान अख्खा गाव जमाचा शेलाला ना बाया माणसाचा नाच होता.
हे हो जाम भारी.
काय गाणी असायची गाणी, म्हणजे सासरकरणी माहेरी यावाचा ना एकमेकी नाचाच्या अंगण्यान हो, तर कधी गाणी सुना. आता त्यांचं तुम्हाला मी एखादं गाणं शिकतोय.
सांगा सांगा.
म्हणजे तवा आहे ना भाऊस बहिणीसला हाणायला जायचं असं बी गाणं आहे.
हम्म.
हो सांगताय. हे वाज मला. अरे महिन्यामध्ये गो मयना शिमगा उंगावला, महिन्यामध्ये गो मयना शिमगा उंगावला,
महिन्यामध्ये गो मयना शिमगा उंगवला, महिन्यामध्ये गो मयना शिमगा उंगवला.
ये ये शिमग्याचे सणाला मन बंधू आले नेवाला, ये ये शिमग्याचे सणाला इला बंधू आले नेवाला.
ये ये शिमग्याचे सणाला हिला बंधू आयलाय नेवाला. ये ये शिमग्याचे सणाला हिला बंधू आयलाय नेवाला.
बंधूचा गो सरस्वती कोणे वाटे येते, बंधूचा गो सरस्वती कोणे वाटे येते,
बंधुईचा गो सरस्वती कोणे वाटे येते, बंधुईचा गो सरस्वती कोणे वाटे येते.
बंधू नाशिका तिरमका अंगोलीला जाते, बंधू नाशिका तिरमका अंगोलीला जाते,
बंधू नाशिक तिरमका अंगोलीला जाते, बंधू नाशिक तिरमका का आंघोलीला जाते.
पुंडलिकाचे गो देवलानो दर्शनाला जात, पुंडलिकाचे गो देवलानो दर्शनाला जाते.
पुंडलिकाचे गो देवलानो दर्शनाला जाते. पुंडलिकाचे गो देवलानो दर्शनाला जाते.
महिन्यामध्ये गो मायना शिमगा उंगावला, महिन्यामध्ये गो मायना शिमगा उंगावला.
महिन्यामध्ये गो मायना शिमगा उंगवला. महिन्यामध्ये गो मायना शिमगा उंगवला.
त्या आकाशांची पडली सात कबुतरी, एक काल एक नील न पाटलाच्या तोंडाला लागला टाळलं. हो
होली रे होली
कुणाची साहेबाचे बोय बोटात बंदुकीची गोळी.
पोली साहेब बो
अरे या आयुष्या सगळ्या गमती जमती असतात, पण ना त्या माहेर करणे ना लय आठवण येतं. त्या माहेर करणे आपल्या मनांच्या गोष्टी ते नाचा ते गाणं सांगतात, तो गाणं सांगताय.
कैसा कैसा गाण्याचा
या सगळ्या पोरी मनान ज्या आहे ना त्या गाण्यात टाकतात. तर कैसं गाणं तुम्ही तुम्हाला सांगताय सांगताय.
कैसा कैसा सांगा.
आरवा डोंगर मना नैकल मायर, आरवा डोंगर मना नैकल मायर.
ए आरवा डोंगर मन नैकल माहेर. आरवा डोंगर मन नैकल माहेर.
अरे कधी मी वलंडिनो शिवाचा पिंपालो, कधी मी वलंडिनो शिवाचा पिंपालो.
कधी मी ओलांडीन शिवाचा पिंपलो. कधी मी ओलांडीन शिवाचा पिंपलो.
अरे बाप माझा इठ्ठलो मना कधी र भेटलो, आई माझी रुक्मिणी मना कधी ग भेटल.
बाप माझा विठ्ठल मला कधी भेटलो. आई माझी रुक्मिणी मला कधी ग भेटलो.
अरे आरवा डोंगर मना नैकल मायरो, आरवा डोंगर मना नैकल मायरो.
ए आरवा डोंगर मला नैकल माहेरू. आरवा डोंगर मला नैकल माहेरू.
अरे तुम्हाला माहितीये पहिले आंबवण्या आंबवण्या पहिले शेतात लावायच्या, शेत लावायला आंबवण्या बोलायचा. तो गाणे असायचा आंबवण्याचा, तो गाणी शंकर पाटलांनी तो लय फेमस केला. अरे तो हवलीत पण घेतात कंचा माहिती का?
हा का सांगा.
जोय जा अरे जोय जाय जोय जाय जोय जाय जोय जाय
जोय जा अरे जोय जा जोय जाय जोय जाय जोय जाय.
जोय जा अरे जोय जाय जोय जाय जोय जाय जोय जाय.
अरे जोय जा अरे जोय जा जोय जाय जोय जाय जोय जा.
आंब्याची डांगली चिचेवरी अन चिचेची डांगली आंब्यावरी.
अरे आंब्याची डांगली चिचेवरी आणि चिचेची डांगली आंब्यावरी.
अन रामाचं ध्यान बघा सीतेवरी अन सीतेचं ध्यान बघा रामावरी.
अरे रामाचं ध्यान बघा सीतेवरी आणि सीतेचं ध्यान बघा रामावरी. अरे
रामाचा हनुमान बली त्यांनी लंकेची केली होली रे.
अरे जोय जा अरे जोय जा जोय जाय जोय जाय जोय जा जोय जा अरे जोय जा जोय जाय जोय जाय जोय जा. अरे हा आता आया काय करतो? अरे सगळ्या बाया बापऱ्या शिंगारून हवलीची पूजा करायला निघल्या.
मग चला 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 चला
हवलीचा सणायले गावाला, हवलीचा सणायले गावाला, चला र पोरांदो नाचाला, चला र पोरां नाचाला,
चला र पोरांनो नाचाला,
चला र पोरांनो नाचाला.
अरे शिमग्याचा सणायले गावाला, हवलीचा सणायले गावाला, चला र पोरांदो नाचाला, चला र पोरांदो नाचाला. लाने गो झांजुराचे हवलाय झांजुराचे
हौलूबाई गोरी गो लाले गो झांजुराचे
हवलाय झांजुराचे हवलूबाई गोरी गो. भैयाचा दुले रागो हवलाय दुले रागो पोर तुझे मेरी गो. भैयाचा दुले रागो हवलाय दुले रागो पोर तुझे मेरी गो. ओ मिरचोली फाटली गो हवलाय फाटली गो कोपरा दाटली गो. मिरचोली फाटली गो हवलाय कोपरा दाटली गो.
फाटली गो
सत्य हौल डोलते गो हवलाय डोलते गो अग्नीचे होमामध्ये. सत्य हौल डोलते गो हवलाय डोलते गो अग्नीचे होमामध्ये.
मंडळी, आता आम्ही तुमची रजा घेतो. हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Aawaz Maharashtracha ह्या वेब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय आगरी कोळी.
Aawaz Maharashtracha.